रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. यावर्षी Nagpanchami नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत आहे. श्रावण मास भगवान शिवाला समर्पित आहे. भगवान शिवाने सर्पहार गळ्यात घातला आहे, त्यामुळे नागांची केलेली पूजा त्यांनाही प्रसन्न करते. नागपंचमीच्या दिवशी आठ नागदेवतांची पूजा केली जाते. हिंदू धर्मात आठ सर्पदेवता आहेत. या सर्पदेवतांची पूजा केल्याने सर्पदंश, अकाली मृत्यू, भय, संपत्तीची हानी आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. नागदेवतेची पूजा केल्याने अपार सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते. या आठ नागदेवतांची पूजा आपण नागपंचमीच्या दिवशी नक्की करा. हिंदू धर्मात आठ सर्पदेवतांचा उल्लेख आहे आणि त्या सर्वांचे वेगळे महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. वासुकी नाग. वासुकी नाग हा भोलेनाथांच्या गळ्यातील शोभा मानला जातो. शेषनागाचा भाऊ मानला जातो. असे मानले जाते की जेव्हा देव आणि दानवांनी समुद्रमंथन केले तेव्हा दोरीऐवजी वासुकी नागाचा वापर केला गेला. वासुकी नाग हा तोच नाग आहे ज्याने लहानपणी वासुदेवांनी नदी ओलांडताना भगवान श्रीकृष्णाचे रक्षण केले होते. अनंतनाग. अनंतनाग हे भगवान श्रीहरीचे सेवक मानले गेले आहे. अनंतनाग यांना शेषनाग असेही म्हणतात. अनंतनागाच्या फण्यावर पृथ्वी वसलेली आहे असे मानले जाते. पद्मनाग. पद्मनागाला महासर्प म्हणतात. असे मानले जाते की गोमती नदीजवळ पद्मनाग राज्य करत असे. पुढे हे साप मणिपूरमध्ये स्थायिक झाले, म्हणूनच त्यांना नागवंशी असेही म्हणतात. महापद्मनाग. महापद्मनागाचे नाव देखील शंखपद्म आहे. शंखपद्म नागाच्या कुशीवर त्रिशूलाची खूण आहे. महापद्म नागाचे वर्णन विष्णू पुराणातही आढळते. तक्षक नाग. तक्षक नाग हा क्रोधित नाग मानला जातो. पाताळ येथे तक्षक नाग राहतो असे मानले जाते. तक्षक नागाचे वर्णनही महाभारतात आले आहे. कुलीर नाग. कुलीर नाग हा ब्राह्मण कुळातील मानला जातो आणि जगतपिता ब्रह्माजींशी त्यांचा संबंध सांगितला जातो. कर्कट नाग. कर्कट नाग हे महादेवाचे गण मानले गेले आहे. हे साप अतिशय घातक असून त्यांच्या प्रतिमेची पूजा केल्याने कालीच्या शापापासून मुक्ती मिळते. शंखनाग. शंख साप हा सर्वात बुद्धिमान साप मानला गेला आहे. या सर्व नागांचे वैशिष्ट्य वेगवेगळे असले तरी आपण विष्णू आणि शिवाचे आवडते प्रतीक म्हणून या सर्व नागांचे स्मरण करून Nagpanchami साजरी केली पाहिजे. नागपंचमीला प्रत्यक्ष नागाची पूजा शक्य नसली तरी या आठ नागदेवांचे स्मरण अवश्य करा आणि लाभ मिळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.